अखेर माडग्याळ परिसरात कृष्णामाई अवतारली. खासदार संजय काका पाटील व प्रकाशराव जमदाडे यांच्या प्रयत्नांना आले यश. सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत पाण्याचे पूजन करण्यात आले व सर्वपक्षीय नेत्यांचे रथातून वाजत गाजत माडग्याळमध्ये मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मायतल येथून कॅनलद्वारे जाणाऱ्या म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे पाणी माडग्याळ ओढ्यापात्रात सोडण्याचा समारंभ सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी खासदार संजय काका पाटील, आमदार विक्रमसिंहदादा सावंत, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते पाण्याचे पूजन करण्यात आले. यावेळी खासदार संजय काका पाटील काय म्हणाले ते पाहूया.
मेकॅनिकल विभागाचे AC Bhosale साहेब, सचिन पवार साहेब, त्यांचे सर्व स्टाफ, अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि पत्रकार मित्रांनो, या ठिकाणी कार्यक्रम हा पाण्याचा कार्यक्रम आहे, पूजनाचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यांच्या प्रयत्नाला यश आल्यामुळे आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जावं या भावनेतनं हा केलेला प्रयत्न यश आलं. त्याला सगळ्यात मोठं कारण ठरलं ते आमचे जगताप साहेब. कारण मी फोन केला आणि म्हटलं जगताप साहेब चहा घ्यायला येतोय, चहा काय नाश्त्याची सुद्धा व्यवस्था करू, लवकर या. पण मी, गोपीचंद पडळकर साहेब, विक्रमदादा जमदाडे साहेब, आमचे रवी तमनगौडा इथं असल्यामुळे इथं होते, सगळे आम्ही प्रमुख सहकारी जगताप साहेबांच्या घरी गेलो आणि त्या ठिकाणी चर्चा झाली. चर्चा हीच झाली की प्रत्येकानं आपापल्या परीनं काम केलेलं आहे, प्रत्येकानं या कामामध्ये योगदान दिलेलं आहे, प्रत्येकाचं त्यामध्ये काम आहे आणि आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जातो. यामध्ये कुठल्या पक्षाला बाजूला ठेवावं, कुठल्या नेत्यांना बाजूला ठेवावं हा उद्देश नाही. आता जगताप साहेबांनी त्यामध्ये अर्थ काढला की लोकसभेची इलेक्शन आहे, सगळ्याला राजा म्हणून काका बोलवते, तोवर विक्रम दादा म्हणते सगळ्या पक्षातल्या लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे. म्हटलं प्रेम आहे म्हणून मी इथं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यातला विनोदाचा भाग सोडला तर या तालुक्यामधल्या लोकांनी आपल्यावर प्रचंड प्रेम केलंय आणि त्या ऋणातनं मुक्त आपण झालो पाहिजे ही भूमिका आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची असली पाहिजे. त्यामध्ये आपण ती भूमिका बाळगली पाहिजे.
मागे एकदा जगताप साहेब आपण या परिसरामध्ये फिरत होतो त्यावेळेला गाड्या थांबून या मंडळींनी सांगितलं, जमदाडे साहेबांनी त्याचा काही थोडा इतिहास सांगितला, तारखावाईज सांगितलं, बऱ्याचशा अडचणी आल्या आणि त्यातनं थोडं आउट ऑफ वे जाऊन अधिकाऱ्यांच्यावर आपण विनंती केली, तुम्हाला काय झाला तर त्रास होऊ द्या, पण लोकांची मागणी आहे, लोकांना पाणी मिळालं पाहिजे, ही भूमिका डोळ्यापुढे ठेवली. तोपर्यंत फॉरेस्टच्या लोकांनी अडवणुकीची भूमिका घेतली आणि अडवणुकीची भूमिका घेऊन अवघ्या 10-11 दिवसामध्ये आपण फॉरेस्टची सुद्धा परवानगी आणली. त्यामध्ये मला वाटतं पाटोळे साहेब भोसले नावाचे एक कन्सल्टंट होते, त्यांना आम्ही विनंती केली. या ठिकाणच्या 500-700 लोक त्यावेळी जमले होते आणि लोकांची अतिशय तीव्र भावना त्यांनी पाहिली आणि ते प्रपोजल आम्ही फॉरेस्टला पाठवलं. त्यामध्ये आपल्याला सुधीर मुनगंटीवार साहेबांनी मदत केली आणि 11व्या 12व्या दिवशी आपल्याला फॉरेस्ट मधली परवानगी आली. मला खास करून उल्लेख केला पाहिजे, लिंबाजीराव कोरे आणि त्यांचे सगळे सहकारी, मला वाटतं विठ्ठल बापू ही सातत्यानं पाठपुरावा करत होती आणि या 5 शेतकऱ्यांना आम्ही विनंती केली, त्यांनी ती मान्य केली. फॉरेस्ट मधनं काम करत असताना आपल्याला ब्लास्टिंग उडवता येणार नव्हतं, त्या ठिकाणी ते कंट्रोल ब्लास्टिंग सुद्धा करता येत नव्हतं. तेव्हा अशा वेळेला पुन्हा 3-4 महिने काम लांबेल आणि म्हणून या शेतकऱ्यांनी जमीन दिली. मी मनापासून या सगळ्या वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून त्यांचं मन